खरं तर निलय भाऊने आताच शेतकरी कर्जमाफीबद्दल या ठिकाणी त्यांच्या भाषणातून सरकारकडे अपेक्षा केली. निलय भाऊ, मी आपल्या सर्वांना एवढंच या ठिकाणी सांगणार की आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणजे आपल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं कर्जमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही जनतेला वचन दिलेलं आहे. ही कर्जमाफी कधी करायची, केव्हा करायची, कशा पद्धतीनं करायची या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण वारंवार चर्चा करतो आहे. परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणा सुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आधार मिळेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर निलय भाऊने आताच शेतकरी कर्जमाफीबद्दल या ठिकाणी त्यांच्या भाषणातून सरकारकडे अपेक्षा केली. निलय भाऊ, मी आपल्या सर्वांना एवढंच या ठिकाणी सांगणार की आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणजे आपल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं कर्जमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही जनतेला वचन दिलेलं आहे. ही कर्जमाफी कधी करायची, केव्हा करायची, कशा पद्धतीनं करायची या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण वारंवार चर्चा करतो आहे. परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणा सुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आधार मिळेल.